काँग्रेस मनसेसोबत युती करणार का? हर्षवर्धन सपकाळांचे मोठे विधान. राज्यातील सर्वच राजकीय पक्ष नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या तयारीत व्यस्त आहेत. गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि महाविकास आघाडीची युती होणार असल्याची चर्चा रंगली आहे. नाशिकमध्ये स्थानिक पातळीवर आगामी निवडणुका महाविकास आघाडी मनसेला घेऊन लढणार असल्याचं महाविकास आघाडी आणि मनसेच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र राज्यात ही युती होणार की नाही याबाबत अद्याप ठरलेलं नाही. अशातच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मनसेसोबतच्या युतीवर भाष्य केलं आहे. बुलढाणा येथे हर्षवर्धन सपकाळ यांना पत्रकारांनी मनसेला महाविकास आघाडीत घ्यायचं की नाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला आणि यावर बोलताना सपकाळ म्हणाले, इंडिया अलायन्स राष्ट्रीय स्तरावर आहे. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून आसाम नागालँडपर्यंत आमची युती आहे. त्यामुळे मनसेकडून युतीचा प्रस्ताव आला तरी इंडिया अलायन्सचे नेते राष्ट्रीय स्तरावर बसून याबाबत निर्णय घेतील.
अनेक नेत्यांची, अनेक कार्यकर्त्यांची मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढली पाहिजे अशा प्रकारचं त्यांचं मत आहे, अशा प्रकारची भावना आहे आणि त्यांनी ती बैठकातून आणि इतर वेळेस त्यांनी ती त्यांची जी भावना आहे ती व्यक्त केलेली आहे. अद्याप मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही. एकदा या संदर्भातली निवडणुकीची घोषणा झाली की पक्ष त्यावर अंतिम निर्णय घेईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.